नमस्कार, मी योगिता पाचारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ सोमवारी दिनांक सहा मे रोजी राजगुरुनगर परिसरातील गाव वाड्या वस्त्यांवर गावभेट दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. खेडचे अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा प्रचार दौरा आयोजित करण्यात आला होता. तिन्हेवाडी येथे ग्रामस्थांनी आमदार मोहिते पाटील व सहकाऱ्यांचे जल्लोषात स्वागत करून प्रतिसाद दिलाय. राजगुरुनगर सहकारी बँकेच्या संचालिका अश्विनीताई पाचारणे, सरपंच प्रतीक्षाताई पाचारणे, उपसरपंच बाळासाहेब सांडभोर व सर्व सहकारी सदस्य, तिन्हेवाडी सहकारी सोसायटीचे चेअरमन मधुकर सांडभोर व सहकारी, गावातील सर्व संस्थांचे आजी माजी पदाधिकारी यांच्यासह ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा निर्मलाताई पानसरे, माजी सदस्य अनिल बाबा राक्षे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष कैलासराव सांडभोर, बाजार समितीचे संचालक अशोकदादा राक्षे, सुभाष होले, वैभव घुमटकर, वैभव नाईकरे, इजाज तांबोळी, संतोष भांगे, सरपंच दत्ता ढोरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य रंगनाथ आरुडे यांनी सर्वांचे आभार मानले.
कमिटीवर गुरुजींनी काम केलं. वय झालं, गुरुजी मर्यादा आली ना, आली का मर्यादा आली.
त्यांना तुम्ही सांगितलं एकोणीसशे एकसष्ट साली मी खादी सुपारी गेली तेव्हा चौतीस कोटी लोकसंख्या होती भारतात. तेव्हा किती?
आता मला एक सांगा, वय झालं की माणसाला मर्यादा येतात की नाही? आता गुरुजींना जर पटकन जायचं म्हणलं तसे काय जाऊ शकतात, स्वतः गाडी चालवू शकत नाही, ड्रायव्हर न्यावा लागेल किंवा कुणाच्या तरी मागं बसून न्यावं लागेल. नाही म्हटलं आता साहेबांना सुद्धा कानात मशीन बसवावं लागेल ना, साहेबांना सुद्धा लिहून द्यावं लागतं ना. मग आताही तुम्ही म्हणता की नाही नाही माझ्या म्हणण्याप्रमाणे हे सगळे चाललं पाहिजे. कुठंतरी आता गुरुजींनी कुणाच्या तरी हातात कारभार दिला असेल का? दिला का नाही मुलाच्या हातात कारभार दिला ना. मग आता इथं काय बिघडलं? अजितदादाचं वय सुद्धा पासष्ट वर्ष आहे. निवृत्ती किती असते सरकारी कायद्यात? अठ्ठावन्न, बरोबर ना? आता पासष्ट वर्षाचं झाल्यानंतर सुद्धा तुम्ही म्हणणार की नाही नाही हे अजून सूत्र माझ्याच हातात राहिले पाहिजे. कुठेतरी आपल्या भूमिका चुकतात. आशीर्वादाची जेव्हा भूमिका असेल तर त्याला आशीर्वादच दिला पाहिजे, तसं होत नाही. आणि मग आपल्याला माहिती की भलेवाल्यांचे खटले फुटलेले, की त्यांचं एकट्याचं फुटलं असं अजिबात नाही. आपल्याकडे सुद्धा लहानू कवड्याचं सगळ्यात मोठं घर होतं, शंभर माणसाचं कुटुंब होतं. आता राहिले का? आमचं सुद्धा आम्ही एकोणीस भाऊ होतो, चार चुलते होते. आमचे घर फुटलंच ना. आम्ही सगळे भाऊ आता चार भाऊ आम्ही वेगवेगळे राहायला लागलो ना. का राहतो? की काळ बदलला तर आमची आता मुलं.